सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपाआशीर्वादाने तसेच पावन सानिध्यात संपूर्ण विश्वात होणाऱ्या तुलसी दामोदर विवाहाच्या सोहळ्याचं आयोजन सातपूर विभागातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र विश्वासनगर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. गुरुपुत्र आदरणीय आबासाहेब गुरुपुत्र आदरणीय चंद्रकांत दादा तसेच नितीन भाऊ यांच्या मार्गदर्शनात या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. केंद्रातील सर्व सेवेकऱ्यांनी या सोहळ्यात सहभागी होऊन आपली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू केली. त्याचबरोबर विवाह संस्कार विभागांतर्गत विवाह नोंदणीचं देखील आयोजन करण्यात आलं. तुलसी दामोदर विवाहाच्या सोहळ्याच्या नियोजनात दिवसभरातील दिनचर्येत पारंपरिक पद्धतीने भक्तिमय वातावरणात सर्व कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले. यामध्ये हळद दळणे, गाणी म्हणणे, मेहंदी, सुपारी फोडण्याचा कार्यक्रम, मांडव डहाळे, चहापान, श्री गणेश पूजन व सहभागी मिरवणूक, त्यानंतर गोरज मुहूर्तावर विवाह सोहळा अशा कार्यक्रमातून महिला व पुरुष सेवेकरी यांनी आपला आनंद द्विगुणित केला. यामध्ये बालगोपाळांसह वयोवृद्ध नागरिकांनी देखील या आनंदात सहभागी होऊन आपल्या परंपरेशी सुसंगत असणाऱ्या विविध पैलूंना त्यांनी स्पर्श करून येणाऱ्या युवा पिढीसाठी सामाजिक कार्य कसे उपयुक्त आहे याचे मार्गदर्शन विशाल साळुंके सर यांनी आपल्या मार्गदर्शनातून केले. या सोहळ्यासाठी केंद्रातील अठरा विभागातील सर्वप्रथम निधी ज्यांनी आपल्या विभागाची प्रात्यक्षिके सादर केली. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी केंद्र प्रतिनिधी धनंजय जगदाळे, रमेश खैरनार, वनिता कुलकर्णी, यशोदा खैरनार, भाऊसाहेब बोराडे, ज्ञानदेव भराटे, रमेश खैरनार, बाळासाहेब लोभी, रमेश देसले, शिरोदे सर, शिवाजी बोडके, संगीता देसले, प्रमिला जाधव, अरुणा होते, मयुरी बराटे, कल्पना बोराडे, मंगला सदाफळ, पूनम शिसोदे, प्रिया पाटील, ज्योती पगार, कल्पना गांगुर्डे, अनिता कडनर, आशा जाधव, वैशाली साळुंखे, ज्योती दुसाणे, गायत्री पगार, मीरा हरणे, सोनम पवार, आशा सावंत, अनिता रायते, मंगला देवरे, सुरेखा पाटील, रंजना सूर्यवंशी, अनिता बडगुजर, भारती दराडे, सुरेखा आभाळे, चंद्रकला लोभी, मोहिनी पाटील, वैशाली पाटील, सविता होळकर आदी महिलांनी सहभागी होऊन तुळशी विवाह संपन्न केला. सातपूर विभागातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र विश्वास नगर येथे तुलसी दामोदर विवाह मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. Star twenty four fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.